का ग, तुझ्या नवऱ्याशी काही बोलणं झालं का नाही?
हं.
कधी येतो बितो येतो?
झालं होतं 2 दिवस अगोदर. ते काय डेली डेली फोन नाही करत. त्यांना एवढं वेळ नसतं ना कामात. जसं वेळ भेटला तसं कॉल करतात. पण ते बोलले येणार आहे म्हणे 6 महिन्यानंतर.
हा का, बरं जाऊ दे बाई, माझा नवरा येऊन लागला.
हो. हा ना.
मला काही करमत नव्हतं म्हणून मी त्यांना बोलवून घेतलं रिटर्न.
किती महिन्यानंतर आले ती, म्हणजे किती वर्षानंतर?
ते फक्त 6 महिने होते तिकडे.
बस.
हां.
आणि माझ्या नवऱ्याला तर 2 वर्ष झाले जाऊन, तरी आले नाही ते आतापर्यंत.
मला लय कंटाळा येतो बाई, मला त्यांच्याशिवाय राहवलं जात नाही.
म्हणून बोलून घेतला का?
हां, मग तुला तर माहिती आहे आमची लव्ह मॅरेज आहे.
हो ना, ते तर आहेच. माझा नवरा पण आला असता 1 वर्षात, पण आमच्यावर कर्ज एवढं आहे ना, म्हणून मी त्यांना सांगितलं की तिथेच थांबा, थोडेसे एकत्र पैसे गोळा करून आणा म्हणे.
अच्छा.
म्हणजे कसं इथे आले की काहीतरी करता येईल ना आपल्याला.
हां हां, बरोबर आहे.
मग ते कसं थोडेफार पैसे आले की लय खर्च होऊन जातात ग लवकर, म्हणून.
हां, लोन आहे ना तुमच्यावर?
अगं लोन आहे, पण दुसरं देणे घेणे पण आहे ना भरपूर.
हा का?
मग काय आता सगळं सांगत बसल्यावर.
जाऊ दे बाई, प्रत्येक घराची कहाणी ही.
ते तर आहेच ना ग बाई, पण काय करू आता, करावंच लागतं ना मग.
हम्म.
कोणाला आता?
कोणीतरी आलं बघ.
हो, एक मिनिट बघते हा मी. हा, दार उघड. बस तू. कोण तुम्ही?
मी तुमच्या नवऱ्याचा बॉस.
ठीक आहे ठीक आहे, या ना आतमध्ये, या. आतमध्ये येऊन बोलू या. बसा ना मालक.
ऐक ना, चल तुझ्या घरी पाहुणे आलेत, मी जाऊ का?
बरं ठीक आहे, चालेल तुझ्या.
हां ठीक.
बोलू आपण नंतर हा.
या माणसाला कुठेतरी पाहिलंय.
चल. काय ग?
अगं या माणसाला कुठेतरी पाहिलेलं वाटतंय.
पाहिलं असेल कुठेतरी, चल.
काय माहिती, चल जाऊ दे.
चल. ती माझी मैत्रीण होती ना.
हो का?
हां, गेली घरी.
ती इथंच राहते का?
हां, इथेच राहते ना, माझी बिल्डिंगमध्येच राहते ती. म्हणून थोडंसं कसं ती आली की माझं पण टाइमपास होतो ना. तुम्हाला काय पाणी वाणी आणू का?
हा, पाणी द्या ना.
देते.
पाणी द्या.
हे घ्या.
हे तुमच्या नवऱ्याने ना तुम्हाला देऊन पाठवलं.
हो का?
हा.
अरे वा, खूप मस्त, एकदम छान. हो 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 हो.
डोरेमॉन तुम्हाला आवडतं ना?
हा मग लय आवडतो मला. मस्त एकदम, किती सॉफ्ट आहे ना.
घ्या, कवटाळून घ्या.
लय मऊ आहे, मस्त एकदम, मस्त मस्त.
तुमचे मिस्टर म्हटले आता ती एकटी आहे, तिला खेळायला काही नाही, म्हणजे करमणुकीसाठी.
हम्म. हां हां. हां. हा ना, मूलबाळ पण नाही आता तर <laughs> थोडंसं बरं झालं, खूप मस्त आहे.
<laughs> हे डोरेमॉनसाठी पैसे मी दिले.
हा.
हा हा.
का त्यांचा पगार झाला नव्हतो का?
नाही, पैसा भरपूर आहे त्यांच्याकडं. आता ते जमा करताय ना.
हां हां, मीच सांगितलं होतं जमा करून करा म्हटलं नाही का.
हा.
कसं आहे ते, म्हणजे सारखा खर्च केला ना पैसे कमी होतात मग.
बरोबर बरोबर.
बरोबर.
ते म्हणे आमच्यावर खूप कर्ज आहे, त्याच्यामुळे मी खर्च करत नाही म्हणे.
हां हां हां.
म्हटलं टेन्शन घेऊ नका, डोरेमन काय किरकोळ गोष्ट आहे ना.
हं.
मग मी पैसे टाकून दिले.
धन्यवाद धन्यवाद बरं का तुम्ही आणलं म्हणून.
<laughs> आता माझी एवढी मोठी कंपनी आहे.
हा ना, खूप मोठे.
खूप मोठा 1 कोटीचा टर्नओव्हर आहे.
बापरे!
<laughs>
तुम्ही बॉस आहे म्हटल्यावर तर सगळं असेल ना तुमच्याकडे, ते तर आहेच ना.
हो हो. त्याच्यामुळे मी किरकोळ पैशाचा विचार करत नाही.
हां, ते तर आहे.
आता ते माझ्याकडे कामाला आहे मिस्टर, आणि 1000 2000 काय विचार करायचा.
हां हां हां. ते तर आहे म्हणा.
<laughs>
तुम्हाला ॲड्रेस बिड्रेस सगळं त्यांनी दिलं होतं का इकडचं?
हो हो हो.
हो.
तुमचा ॲड्रेस दिला, तुमचा फोन नंबर दिला, परत तुमचा फोटो दिला.
फोन नंबर पण दिला?
हो हो.
पण तुम्ही कॉल नाही केला मला?
कॉल आता ॲड्रेस होता ना.
हां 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 हां, म्हणून नाही केलं का?
<laughs> हा.
बरं बरं. काय जेवण वगैरे करून जाणार का?
जेवण आता आता रात्र झाली ना.
हां हां, थोडंसं संध्याकाळ झाली आहे.
हा हा.
हम्म.
नाही, आता आहे ना जेवण वगैरे नाही करणार मी, आराम करेल.
इथेच?
आता आता रात्र झाली नाही का.
हां, ते तर आहे ना, रात्र झालेली आहे.
मी बघतो एखादा हॉटेल बघतो आणि जातो तिकडे, राहतो मी.
हां. हॉटेल म्हणजे तुम्हाला राहायला सोय नाही आहे का?
नाही, आता इथं कसली सोय नाही का.
हो का?
हा.
मग बघा, एक काम करा, आरामच करायचा आहे ना फक्त, तर तुम्ही इथेच आराम करून घ्या ना. असं पण मी एकटीच आहे घरात, तसं काही प्रॉब्लेम नाही.
हा.
मी बेडरूममध्ये झोपेल, तुम्ही इथे झोपून घ्या.
असं करायचं का?
हां, मग तेच म्हणते, एवढं मोठं घर आहे, मग एखादी जागा झोपले तर काही नाही तसं.
<laughs> ते आता तुमचा नवरा नसल्यावर मला बी थोडंसं असं अवघडल्यासारखं होतंय ना.
हम्म. मला पण होतंय, पण काय करणार आता, तुम्ही एवढ्या रात्री हॉटेल बघणार, हे ते काय.
हॉटेलमध्ये हे बघा, मी लाख 2 लाख हॉटेलला खर्च करतो.
लाख 2 लाख?
मग आता मोठा माणूस आहे ना मी.
तर एक काम करा ना, इथे तुम्ही झोपा, तुम्हाला जे लागेल ते मी देते आणि ते 1-2 लाख मला देऊन जावा ना.
हा. <laughs>
कसं आहे, थोडंसं माझं पण काम होईल हो.
हा हा, नाही बरोबर आहे.
हा ना, आणि खूप गरज आहे आता सध्या तर पैशाची.
कर्ज आहे तुमच्यावर. हो ना.
हो ना, खूप.
देईल देईल मी, तसं काही नाही.
फक्त इथे झोपले की 2 दिन देणार ना 2-3 लाख?
हा, मग आता तिकडेही मोडणारच आहे आणि इकडे दिले तर काय वाईट आहे.
हां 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 हां. पण कसं आहे माहिती आहे का, हॉटेलमध्ये तुम्हाला लय 5 स्टार सुविधा असेल हो, आमच्या इथे तसं काही नाही बघा. आम्ही म्हणजे तो कसा तसा गरीबच आहे म्हटल्यावर थोडंसं तुम्हाला ॲडजस्ट करावं लागेल सर.
नाही नाही, हे बघा, हे बघा, जसं घर असलं तसं मी ॲडजस्टमेंट करतो.
हां ना.
<laughs> सगळ्याच गोष्टी थोडी भेटणार आहे.
हां, पण तुम्ही एवढे पैसे देणारे म्हणून थोडासा विचार करावा लागतो ना आम्हाला पण.
नाही नाही, काय विचार नका करू बरं का.
हां हां
आम्हाला काही एवढा फरक पडत नाही.
हां हां हां.
आता पण नवऱ्याला विचारून घ्या, नाही तर मग परत प्रॉब्लेम आहे. तसे तुमचे मिस्टर मला बोलले होते, रात्र झाली तर मुक्काम ठोका म्हणे.
हं. हो का?
म्हणजे राहा बा इथं असं.
अच्छा, असं का?
हा.
मग मी एक फोन करून त्यांना विचारून घेऊ का?
आता ते ड्युटीवर असतील ना.
हो हो हो, यावेळेस त्यांचा फोन लागत नाही, ते पण आहे म्हणा हो.
कारण मी नियम कडक ठेवलेले ना.
हो का?
हा, कंपनीत कोणताही माणूस आला कामाला त्याचा मोबाईल बंद.
असं का? ठीक आहे, मग जाऊ दे. ते म्हटलेच होते ना तुम्हाला. मग तसं काही नाही, थांबा तुम्ही.
हो हो. <laughs> चालेल चालेल.
हं. मग करता का आराम?
हो हो, कुठं करू?
इथे करता का बेडरूममध्ये करता?
नाही, बेडरूममध्येच करतो.
चला मग बेडरूम दाखवतो.
<chuckles> गादी नरम आहे ना?
हा हा, एकदम नरम आहे, मस्त.
हा.
चला. या. बघा, असं बेडरूम आहे आमचं.
वा वा, छान आहे, छान.
छान आहे. आवडलं का तुम्हाला?
हो, खूप आवडलं हो.
बसा ना.
तुम्ही म्हटल्या आमचं साधं घर आहे, पण मला आवडलं.
साधा आहे हो, काय करू आता, लय साधं आहे म्हणजे नाही का?
नाही नाही, साधेपणामध्ये मजा आहे.
हा का?
हा, म्हणजे एक एक हजाराचा चहा पितो पण त्याला चव नाही ना. <chuckles>
कशाला एवढी एका हजाराची चाय पिता तुम्ही? इथे या ना, तुम्हाला एकदम स्पेशल आणि पूर्ण दुधाची चाय पाजते बरं का.
<chuckles> हा, नाही आता येईल मी, असं काही नाही, इथं पेत जाईल.
हम्म. हम्म.
पण आता मी श्रीमंत असल्यामुळे मला या अशा खर्ची गोष्टी करायची सवय पडली.
सवय पडली आहे.
<laughs>
हो, लयच श्रीमंत आहे बरं का तुम्ही.
हो हो हो.
तेच ना. आम्ही गरीब लोक एवढे कर्जबाजारी आहे, एवढे कर्जमध्ये डुबले, माहिती आहे का तुम्हाला? हे घर पण कर्जेत आहे.
हा ना.
मग हे घर घेतलं होतं मी आणि माझ्या नवऱ्यानी EMIवर नाही का, त्याची 5 EMI थकले.
हो. असं असं.
हां, 5 6वा EMI थकला ना तर हे घर पण जाईल आमच्या हातातनं. तुम्ही तर मस्त अमीर लोक आहे बाबा, तुम्हाला काय टेन्शन नाही.
हा, होईल होईल, आता माझ्याकडे कामाला आहे ना ते.
हां,
आता पैसे जमा करता येते.
पण त्याला पण वेळ लागेल ना हो, कमीत कमी 3-4 वर्ष असं म्हणजे एवढा वेळ कुठे आमच्याकडे?
7-8 वर्ष लागतील.
7-8 वर्ष?
बा आता तुमच्यावर 50 एक लाखाचं कर्ज आहे ना, मग वेळ लागेल ना, वेळ लागेल.
हा मग. पण आम्हाला वेळ लागेल हो, पण तुमच्यासारख्या माणसाला काय वेळ लागतो ना.
<chuckles> नाही नाही,
तुमच्याकडे तर भरपूर पैसे आहेत, तुम्ही तर श्रीमंत आहे खूप, है ना?
अहो मी सगळे रोखीने घेतलेले बंगले.
हा, तुम्ही घेणार बाबा, तुम्हाला काही कमी आहे का कोणती गोष्टीची?
हा, असे फ्लॅट आहे ना माझे 10 आहेत.
10?
हा, ते पण कॅश देऊन घेतलेले आहे मी. आपल्याला टेन्शन नाही ना.
तुमचे 10 आणि आमच्या नशिबात एक पण नाही.
<chuckles>
एक जे घेतलेलं आहे ते पण हातातनं जाणार आहे आता.
हा, ते आहे.
मी काय म्हणते, तुम्ही काय करू नाही शकत का आमच्यासाठी?
हा. तर काय करायला पाहिजे?
अहो, तुमच्या एवढे 10 फ्लॅट, 10 10 म्हणजे किती बापरे.
हो हो. एक मुंबईला, एक पुण्याला आहे.
हा,
पुण्याला 3 आहे माझे.
बर.
त्याच्यानंतर इकडे आहे, आपल्या नाशिकला आहे.
भरपूर श्रीमंत आहे बाबा तुम्ही तर.
<chuckles>
ते मला ऐकून ऐकूनच कसं तरी होतंय की एवढे पैसे म्हणजे खूप कोटीने पैसे असेल तुमच्याकडे तर. तर मी काय म्हणत होते सर, तुमच्याकडे एवढे पैसे आहात तर थोडीफार मदत आमची पण करा.
नाही, मग आजचे देणार आहे ना मी तुम्हाला. आज तुम्ही मला इथं ठेवताय ना.
हो, ते किती देणार तुम्ही? 2, 2.5, 3 लाख है ना?
नाही, 1 लाख ठरले ना आपले.
1 लाख?
हो.
हो, 1 लाखमध्ये काय होत नाही हो. मी काय म्हणते ऐका ना. मी म्हणते तुम्हाला ना मी लय खुश करेल, पण मला तुम्ही थोडंसं 20 लाखपर्यंत दिले तर मी तुम्हाला खूप खुश करून देईल.
बापरे, 20 लाख?
हो, पण असं खुश करेल ना तुमची 20 लाख वसूल होईल बरं का.
काय बोलता?
हो हो हो, खूप एकदम मस्त मजा येईल तुम्हाला खूप.
अच्छा, आता मला ना
एवढं काय विचार करताय तुम्ही? तुम्हाला काय मी आवडले नाही का?
नाही. नाही नाही, आता नाही नाही, आहेत तुम्ही बरं का, भरलेल्या आहे चांगल्या.
हां.
<laughs> पण मग ते आता 20 लाख बोलले ना तुम्ही.
हां. हां, मग 20 लाख तुमच्यासाठी काय एकदम किरकोळ गोष्ट आहे ते 20 लाख.
नाही नाही, किरकोळच आहे ना, खूप किरकोळ आहे हो.
तुम्ही एवढे 10-10 बंगले घेतलेले, एवढे मोठे मोठे, आणि 10-20 लाखचा विचार करताय तुम्ही.
अहो, माझं प्रायव्हेट विमान आहे ना, त्याला ते डिझेल टाकायलाच तेवढे जात आहे.
प्रायव्हेट विमान आहे तुमच्याकडे?
विमान आहे ना, विमान आहे ना, आणलं नाही मी आता.
हम्म.
आहे माझ्याकडे.
बाबा बाबा.
<laughs> हम्म.
मग करा मग विचार आता, शेवटी तुमच्या हातात आहे ते काय करायचं काय नाही करायचं ते.
हा. हो ना.
हा ना.
20 लाख रुपये द्यायचे आहे ना.
पण लईच विचार करताय पण तुम्ही. हा,
हो, मग आता.
करा हो विचार करा ना, करा ना.
बापरे.
कसं वाटतंय, कसं वाटतंय?
हो, अवघड एकदमच.
हा ना.
काटा आला अंगावर काटा.
हा, हे तर सुरुवात आहे, पुढचा विचार करा कसं वाटेल तुम्हाला.
हो ना.
हा, करा ना विचार, असं काय.
पण आता 20 लाख एवढे आता फोन मधून देता येणार नाही ना.
कॅश द्या ना मला, फोनमध्ये नको. नाही तर नवरा पण विचारेल ना एवढे पैसे कुठून आणले म्हणून, नाही का?
कॅश. हा हा.
मला तुम्ही एक काम करा, मला ना सगळे पैसे कॅशमध्ये द्या.
हो का?
हो.
पण मग आता मला ATMला जाऊन, बँकेत जाऊन मग ते काढावं लागतील.
आता मी काय म्हणते, आता लगेच दिलं तर नाही, तसं काही नाही, एवढे मोठे माणूस आहे तुम्ही, एवढे श्रीमंत आहे, उद्या दिले तरी चालेल मला.
सकाळी दिले चालेल?
हो हो, सकाळी दिले तरी चालेल.
चालेल चालेल, मग आता जीवाची मजा करून घेतो मी.
हां हां, आता मजा करून घ्या, पैसे पण नक्की द्या बरं कसं.
अहो, आता तुम्ही मला आता भाग पाडलं नाही का?
हां, तेच तेच म्हणते मी, करा म्हणते, खूप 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 मजा येईल तुम्हाला.
हो ना, करायचीच आहे. काय माहिती आहे का जीवनात दुसरं काय आहे हो?
जीवनात आनंद नाही घेतला तर काय उपयोग आहे?
हा ना, नुसते पैसे पाहून काय आनंद भेटणार आहे का?
मग तेच ना.
करू आपण.
चला मग.
हा. हम्म.
करा ना, तुम्ही करा सुरुवात.
हो ना.
हां.
<laughs> मी करू का?
हो.
या.
तुम्हाला तर लय एक्सपिरियन्स असेल ना, दुबईमध्ये राहता तुम्ही.
हा मग, अरे बापरे, तिथे तर काही विचारच नका बा.
वा वा वा, खूप मुलायम आहे हो तुमचं शरीर. चायला.
तुमच्यासाठीच ठेवलेलं आहे.
हो ना.
हम्म.
कसं वाटतंय?
मस्त एकदम.
हा ना.
हम्म.
खूप दिवसाचा गॅप पडला होता, तुम्ही आठवण करून दिली.
हम्म. <laughs> अरे बापरे,
खूप मजा आली.
आली ना?
अरे बाप, बरं झालं तुम्ही ऑफर टाकली, नाही तर माझं जीवन व्यर्थ गेलं असतं.
हम्म. हा ना, होईल ना तुमचे 20 लाख यूज झाले ना?
हो हो. अहो, माझे 20 लाख वसूल झाले आणि आयुष्य सुद्धा सार्थकी लागलं.
वसूल झाले ना ते. <laughs> हम्म.
<laughs> आता उद्या जरी मेलो ना तरी काही वाटणार नाही.
अहो असं काय बोलताय, असं बोलू नका बरं का.
अहो, खूप तृप्त झालो मी, खूप तृप्त झालो.
चला आपण ना पुढे जाऊ, नाही तर कोणी येईल बरं का.
हो ना, येईल का?
हम्म. हो मग ती माझी मैत्रीण येते ना सारखं.
हा, ती मागाची का?
हो हो मग तिचं काय, कधी पण येते ती.
हो हो. हा, मग आता गप्पा टप्पा मारायला येतातच बाया. बरं, मी काय म्हणतो, आता तुम्हाला 20 लाख रुपये मी बँकेतून काढून आणतो कॅश, मग तुम्हाला लगेच लागतील ना?
तेच म्हणते मी. हां लगेच आणणार ना? हां मग लगेच लागणार आहे ना.
<laughs>
मग काम आता केलं तर पैसे पण आताच पाहिजे ना.
माझी सवय काय आहे, कामाच्या आधी पैसे द्यायची.
मग ठीक आहे ना, जाऊ द्या ना, एवढा विश्वास आहे तुमच्यावर.
पण तुम्ही विश्वास ठेवला खरंच, नाहीतर बाया विश्वास नाही ठेवती.
हम्म, हम्म. चला ठेवावं लागतं थोडंफार नाही का?
हा, नाही नाही, तुम्ही खरंच ग्रेट आहे बरं का, माझ्यावर विश्वास ठेवला, मला बरं वाटलं,
हम्म. हां हां हां.
लय तृप्त झालो.
चला.
चला चला. मी काय म्हणतो, 20 लाखात होईल का तुमचं?
हां बोला ना. असं कर्ज तर 50 लाखाचं आहे, पण ठीक आहे तुम्ही 20 लाख दिले तरी चालेलच, काही नाही.
नाही नाही, मला ना इतकं खुश केलंय तुम्ही, मी आता शब्द नाही माझ्याकडं. तुम्ही ना 50 लाख घेऊनच टाका.
50 लाख एवढं देणार तुम्ही?
हो. नाही, मग आता तुमच्याकरता काय आहे? हा, अहो माझी रात्र कशी गेली, मी आता माझ्याकडे हे नाही हो.
अच्छा अच्छा. <laughs> जाऊ द्या ना, मला पण लाज वाटते ते सगळं बोलले की.
हा, 50 लाख घेऊन टाका आणि एक सगळं कर्ज फेडून टाका आणि ताबडतोब नवऱ्याला इकडे बोलून घ्या.
बरोबर चालेल ना. हो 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 हां ते पण मस्त एकदम, खूप मस्त आयडिया आहे बरं का.
हा, आणि त्याच्याकडे जे पैसे संग्रही आहेत ना, ते तुम्ही संसाराला वापरा ना.
हां जमा झालेले पैसे. हां किती मस्त आयडिया आहे हो, खूप खूप मस्त आहे बरं का.
हा, माझ्या हजा करा ना. हा <laughs> हा,
तुम्ही नेक्स्ट टाइम या नक्की, या नक्की, याच्यापेक्षा जास्त खुश करेल तुम्हाला.
1 करोड देईल मी तेव्हा.
हा का?
<laughs> येऊ का?
या मग या लवकर या.
जाऊ वाटत नाही हो.
हो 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 नाही नाही जावा जावा, कसं आहे ते मैत्रीण येईल ना म्हणून.
हा, तिच्या आईला तिचं लय त्रास आहे तुम्हाला.
जावा तुम्ही. हां जाऊ द्या, एकदाचं टेन्शन मिटलंय आणि कर्ज पण मिटेल. काय का ना पैसे तर भेटेल ना थोडंसं.
ऐक ना, येऊ का?
अगं ये ना, ये ना. तू कधी विचारून येते का ग?
अगं मी तुला ते सांगायचंच विसरली.
हम्म. काय ग?
म्हणजे मला पहिले तर आठवत नव्हतं मी त्या माणसाला कुठं पाहिले. मी तुला बोलली ना, मी त्याला कुठेतरी पाहिले.
हां हां, पाहिलं असेल का, जाऊ दे.
अगं, एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
हां.
माझा नवरा तुला माहिती आहे, दुबईला गेला होता कामाला.
हो हो, माहिती आहे ना आपल्याला, झालं ना ते बोलणं.
हां, तर तेव्हा हा माणूस आला होता माझ्याकडे.
हो. कशाला?
म्हणे की मी तुझ्या नवऱ्याचा बॉस आहे.
असं?
हां.
हो, मग असेल ना बॉस.
हो का?
हो ना, ते माझे नवऱ्याचे पण बॉस आहे ते.
अच्छा.
हा मग.
अगं तुला ती गोष्ट माहीतच नाही, तुला ती स्कीम कळालीच नाहीये.
कसली स्कीम ग?
तो खूप बायांना असं पकडतो आणि सांगतो की मी तुझ्या नवऱ्याचा बॉस आहे आणि मजा मारून चालला जातो.
काय म्हणते?
तुझ्यासोबत पण असंच काहीतरी केलं ना? मी पाहिलं त्याला जाताना. खरं खरं सांग, झालं ना?
अगं तू किती वेडी आहे ग, तुला असं माहित होतं तर मग मला अगोदर का नाही सांगितलं तू?
अगं मला तेव्हा आठवलंच नाही.
तू मला म्हटलं 50 लाख देतो, 20 लाख देतो, सगळं काय करून गेला तू.
अरे देवा, तो मला पण तसंच बोलला होता. तर तो असंच सांगतो की मी एवढा श्रीमंत आहे, मी एवढा खर्च करतो, माझा एवढा टर्नओव्हर आहे.
हम्म. अरे यार, अगं बाई,
आणि तो असंच फसवतो सगळ्यांना. मग आपण त्याच्या मोहात पडून जातो आणि आपण हे सगळं करून बसतो.
पण तू थोडा अगोदर आली असती तर हे सगळं झालं नसतं ना ग बाई.
अगं मला आठवतच नव्हतं. मी घरी जाऊन खूप विचार केला, चहा पिली विचार केला, कॉफी पिली विचार केला. मग मला कुठेतरी आठवलं की अरे हा तोच माणूस आहे.
तो नालायक माणूस आहे.
खूप एक वर्ष अगोदरची गोष्ट आहे ना, म्हणून मला त्याचा चेहरा आठवत नव्हता ग.
आणि आता काय उपयोग आहे एवढं सांगून पण? तू सांगून सांगून मला काय होणार आहे? ते करून गेला जे करायचं होतं ते, येऊन फुकटमध्ये माझ्या मारून गेला आणि आता येऊन सांगते तू.
सोड भाई, जाऊ दे आता काय करणार आहे.
अरे त्याचा नंबर पण नाही आहे माझ्याकडे. तो म्हटला मी जातो आणि ATM मधनं 50 लाख घेऊन येतो. आता कसले 50 लाख? नंबरच नाही तर कशावर कॉल करून विचारू त्याला मी? हा घ्या आता 50 लाख भेटले. काय खरंच म्हणते मी, कधी पण ना विचार करून करायला पाहिजे प्रत्येक गोष्टी.
बरोबर आहे बाई.
मला लय टेन्शन आलंय आता, मी काय करू तेच कळत नाही मला.
हम्म. सोड, जाऊ दे. नको आता कोणत्या माणसाच्या नांदी लागू. विसरून जाय ती गोष्ट. मी पण विसरली, म्हणून तर मला त्याचा चेहरा आठवत नव्हता.
मग विसरावंच लागेल ना आता, लक्षात ठेवून काही उपयोग आहे का ते?
ठीक आहे, चल मी निघू का?
हा ठीक आहे, जा निघ बाबा आता. मग काय म्हणू तुला, शेवटी डोक्याला टेन्शन आलंय.
हम्म.
काय माणूस होता हे लबाड माणूस, हरामखोर साला. म्हटलं मी एवढं श्रीमंत आहे, माझ्याकडे एवढे पैसे आहे आणि फुकटमध्ये मारून गेला.